नमस्कार, मी काजल, स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता वाजलेत सकाळचे 10 आणि तर आज आहे सोमवार आणि आज पिल्लूच्या शाळेला सुट्टी आहे. मॅडमला मीटिंग असल्यामुळे सुट्टी दिली, त्याच्यामुळे आज पिल्लूची आंघोळ उशिराच. आज पिल्लूला 10:30-11 वाजता आंघोळ घातली. थंडी वाजत होती त्याच्यामुळे त्याला आंघोळ उशिराच घातली. करावं म्हटलं, आज मला डबे घासायचे होते, त्याच्यामुळे आता कामावरून घेते आणि सगळ्यात शेवट भांडी घासायला ठेवते, कारण की थोडंसं मसाले भरायचे होते डब्यामध्ये, ते करते आणि बोलते तुमच्यासोबत. आणि काल गावावरून आल्यामुळं जास्त कपडे पडले होते, कारण की सगळ्यांचे जर्किंग आणि काल थंडी होती त्याच्यामुळे जास्तच पॅक होऊन गेलतो. त्याच्यामुळे ते आता धुळीनं हडपसर फुरसुंगीमध्ये खूप धूळ असते, त्याच्यामुळे लय मळतात कपडे. आता ते कपडे धुते.
टोपी घातली.
कुणी घातली?
टोपी घातली.
अरे वा, चला चला घेऊन चल चल लवकर, माझी बादली आहे इथं, चल लवकर.
आणि दुपारच्या जेवणामध्ये सिंपल अशी चपाती आणि फरसाणची भाजी होती. आणि फरसाणची भाजी म्हणलं की पिल्लूची फेवरेट भाजी आहे, त्याच्यामुळे सारखं त्याला बनवावं लागते. आणि दुपारचं भाजीला काय करायचं सारखं, त्याच्यामुळे हा प्रश्न पण मिटतो. सिंपल सोबर भाजी केली की झालं. आणि आमची कावळे शेट यायला आज उशीर झाला होता, ते नेमके आम्ही दुपारी जेवाय बसलो की तेव्हा आलते. कावळा मध्ये मध्ये चपाती खातच नव्हता, त्याला नुसतं फरसाण लागायचं. 2 दिवस ठेवलंच नाही, आता चपाती खातो. आणि पिल्लूला पक्ष्यांवरती म्हणजे कबूतर, चिमणी, कावळा, पोपट यांच्यावरती प्रचंड प्रेम आहे. इथे जेवण झालं आणि त्याला थोडी बडीशेप खायला दिली, तर तो अख्खा डबाच मागायचा, थोडी घेतच नव्हता. आणि इथं आम्हाला कधी पण देवपूजा करायचा मूड ऑन होतो, त्याच्यामुळे टोपी घालून चांगली आरती चालली होती आमची. आणि त्याने आज खूप मोठा उद्योग केला होता, म्हणजे ही आमची इनविजिबल आरती चालली होती. आता गणपतीमध्ये त्यांनी आरती ऐकून ऐकून त्याला चांगली आरती बऱ्यापैकी अशी 1-2 लाईन येतात, त्याच्यामुळे तो तेवढीच म्हणतो आणि चालू असतं त्याचं काय ना काय. आणि हे बघा, ह्यानी असं पूर्ण लाल लाल करून घेतलं होतं.
नाही बंद कर. कशाला बंद करू? मग फटका खाणार आहे. पिलू बंद करू नको. पिलू मार खायचा आहे का? आचारी पिलू बाय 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 कर. हे बघ मोबाईल चालू आहे पिलू, हे बघ बाय बाय इथे कर.
मम्माची बोलो.
आ
मम्माची बोलो.
काय झालं?
मम्माची बोलो. मम्माची बोलो.
हनुमानजी काय झालं?
मम्माची बोलो.
आणि तो संध्याकाळचा असं बनवून घ्यायला खूप एक्सायटेड असतो, म्हणजे त्याला ते खायचं नसतं पण ते बनवायचं असतं. कसं तरी थोडंसं बनवलं आणि त्याला ते खायचं पण होतं आणि त्याचा काका बाहेर पण निघाला होता, बाहेर पण जायचं होतं काकासोबत त्याला.
आता वाजलेत ना 11:30 आणि आम्हाला झोप सोडून आम्हाला भूक लागली, ती पण क्रेविंग झाली जेवायची, म्हणजे मॅगी.
काका चचा काका चचा काका
आहे काका नाही गेला.
काका
आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला सर्वात पहिल्यांदा नोटिफिकेशन येऊन जाईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you.